ते डिलिव्हरी झाल्यावर नाही का कण्या खावा लागतात बघा, ती फिलिंग यायला लागली मला आता. बघू शकता ह्या बघा, हा बघा दिसलं का? कण्या केलंय आपलं, कण्यामध्ये शिरा केलाय. मला आहे ना माझी तब्येत आहे ना लेच म्हणजे लेच अशी हे झाली बघा, चक्कर आहे आपले, गरा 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 नुसतं फिरायला लागले. म्हणून मी शिरा केला एकदम पतला, म्हणजे मला पतलाच खायचा होता, एकदम पतला. नाही का डिलिव्हरी झाले होते पतला गरा करते तर त्याच्यावर करडीचं तेल टाकते तर आणि ते खाते, खूप छान लागते. तर मला आज ती फिलिंग येईल, असं वाटले मी डिलिव्हरी झाली मी खायला लागली. काय सांगू एवढी कमजोरपणा आलाय ना मला भावना बहिण, सुधरणच नाही मला खरी गोष्ट. कोणी कोणी खाल्ल्या का अशा कन्या होय मला सांगा, डिलिव्हरी मध्ये खाल्ल्यात का तुम्ही शिरा, पतला शिरा लीड ताई साहेबांनी कोणी कोणी खाल्लाय मला नक्कीच कमेंट मध्ये सांगा.